नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण साहित्यिक व त्यांची साहित्यकृती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पु ल देशपांडे यांची साहित्यकृती बटाट्याची चाळ, गोळाबेरीज, असामी असामी, फसवणूक, अंमलदार, तुझे आहे तुजपाशी, सुंदर मी होणार, ती फुलराणी, व्यक्ती आणि वल्ली, अपूर्वाई, पूर्वरंग, नसती उठाठेव. राजा बडे यांची साहित्यकृती माझिया माहेरा जा, हसले मनी चांदणे, क्रांतिमाला, मखमल, स्वप्नगंधा, वीणागीते, योजनगंधा. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांची साहित्यकृती जीवनलहरी, विशाखा, समिधा, हिमरेषा, वादळवेल, मारवा, किनारा, वैजयंती, राजमुकुट, कौंतेय, विदूषक. विठ्ठल उमप यांची साहित्यकृती फू बाई फू, अबक दुबक तिबक, अरे संसार संसार, खंडोबाचं लगीन, माझी वाणी भीमाचरणी, रंग शाहिराचे, दार उघड बया दार उघड, जांभूळ आख्यान. सुधा मूर्ती यांची साहित्यकृती वाईज अँड अदरवाईज, अस्तित्व, आजीच्या पोतडीतील गोष्टी, आयुष्याचे धडे गिरवताना, बकुळा, गोष्टी माणसांच्या, सामान्यातले असामान्य, पुण्यभूमी भारत. माधुरी शानबाग यांची साहित्यकृती अग्निपंख, अनुवादित मूळ इंग्रजी विंग्स ऑफ फायर, लेखक APJ Abdul Kalam. अंतरी वीणा झंकारती, काच कमळ, चकवा, चेहरे, JRD, एक चतुरस्त्र माणूस, पळसाची पाने, पुनर्जन्म, Brainwaves, Letters to a Young Scientist, अनुवादित मूळ इंग्रजी, लेखक डॉक्टर एडवर्ड ओ विल्सन, वाटेवरचे रंगतरंग, समुद्र, CNR राव, अनोख्या रसायनाने बनलेला माणूस, स्वप्नाकडून सत्याकडे. प्रल्हाद केशव अत्रे यांची साहित्यकृती झेंडूची फुले, साष्टांग नमस्कार, तोम्ही नव्हेच, कवडी चुंबक, ब्रह्मचारी, डॉक्टर लागू, मोरूची मावशी, अशा गोष्टी अशा जमती, फुले आणि मुले, कऱ्हेचे पाणी. जयवंत दळवी यांची साहित्यकृती अथांग, अधांतरी, अंधाराच्या पारंब्या, अपूर्णांक, अभिनेता, अलाणे फलाणे, आणखी ठणठणपाळ, अल्बम, उतरवाट, ऋणानुबंध, कवडसे, कशासाठी पोटासाठी, कहाणी, किनारा, कौसल्या. राम गणेश गडकरी यांची साहित्यकृती वेड्यांचा बाजार, अल्लड प्रेमास, रिकामपणाची कामगिरी, प्रेम संन्यास, पुण्यप्रभाव, एकच प्याला, भावबंधन, राजसन्यास, संपूर्ण, बाळकराम.
मंगेश पाडगावकर यांची साहित्यकृती धारानृत्य, जिप्सी, छोरी, उत्सव, विदूषक, सलाम, गझल, भटके पक्षी, बोलगाणी, निंबोणीच्या झाडामागे, भोलानाथ, बबलगम, चांदूमामा, वात्रटिका. अण्णाभाऊ साठे यांची साहित्यकृती अकलेची गोष्ट, अमृत, आघात, आबी, आवडी, इनामदार, कापऱ्या चोर, कृष्णाकाठच्या कथा, खुणमवाडा, गजाआड, गुऱ्हाळ, गुलाम, चंदन, चिखलातील कमळ, चित्रा, चिरानगरची भूतं, नवती, निखारा, जिवंत काडतूस, तारा, पाझर, पिसाळलेला माणूस, फकीरा, फरारी, मथुरा, माकडीचा माळ, रत्ना, रानगंधा, रूपा, रानबोका, वारणेचा वाघ, वैजयंता, वैर, संघर्ष, सुगंधा. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.